जिल्हा परिषद केंद्र शाळा सदाशिवनगर शाळेच्या वर्गखोलीच्या कामाचे भूमिपूजन, पुरंदावडे महादेवनगर रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन, भीमानगर रस्ता उद्घाटन तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुरंदावडे शाळेच्या वर्गखोल्याचे उद्घाटन विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, विश्वतेज सिंह मोहिते पाटील, जिल्हा परिषद सदस्य अरुण तोडकर, माळशिरस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार, नगराध्यक्ष मालोजीराजे देशमुख, उपनगराध्यक्ष अतुल पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आप्पासाहेब रुपनवर, शिवामृत दूध संघाचे संचालक लक्ष्मण पवार, श्रीशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक दादासाहेब वाघमोडे, केशवराव पाटील, ॲडव्होकेट रणवीर देशमुख, शिक्षण विस्तार अधिकारी करडे, मोलानी रावसाहेब, शिवराज निंबाळकर, ज्ञानदेव निंबाळकर आदी मान्यवर उपस्थित होते. सदाशिवनगर पुरंदावडेचे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ तसेच शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.